राष्ट्रीय महिला खेळाडूंनी लैंगिक अत्याचाराचे गंभीर आरोप केले त्या भाजप खासदार बृजभूषण सिंहचा मुलगा करण सिंह याच्या गाडीच्या ताफ्याने तीन युवकांना चिरडल्याची गंभीर घटना आज घडली. यापैकी दोघांचा मृत्यू झाला असून एक जण जखमी आहे. करण भूषण सिंह हा भाजपचा लोकसभा उमेदवार असून कैसरगंज इथल्या कॉलेजजवळून ताफा जात असताना रस्ता ओलांडणाऱ्या तिघांना करण भूषण सिंहच्या ताफ्याने जोरदार धडक दिली. यावेळी करण भूषणने खाली उतरून मुलांची प्रकृती जाणून घेण्याचा प्रयत्न न करता त्या ठिकाणाहून पळ काढला. इतका हा निर्दयीपणा. भाजप नेत्यांमध्ये, श्रीमंतांच्या मुलांमध्ये सत्तेचा, पावरचा हा उन्माद नेमका येतो तरी कुठून? केंद्रीय गृहराज्यमंत्री अजय मिश्रांचा मुलगा भाजप पदाधिकारी आशिष मिश्राने 2021 साली शांततेत आंदोलन करणाऱ्या 8 शेतकऱ्यांची देखील अशाच प्रकारे गाडीखाली चिरडून हत्या केली होती. आठवडाभरापूर्वी पुण्यातील कल्याणीनगर इथल्या एका धनाढ्याच्या अल्पवयीन मुलाने दोघांना गाडीखाली चिरडून त्यांची हत्या केली. या धनाढ्य कुटुंबाला वाचवण्यासाठी संपूर्ण महायुती सरकार कार्यरत आहे. दोनच दिवसांपूर्वी महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांच्या वाहनाने वडील मुलाला जोरदार धडक दिली. यात दोघे जण गंभीर जखमी झाले. एकंदरीत पुणे ते उत्तरप्रदेश या प्रत्येक ठिकाणी भाजप नेत्यांसाठी, श्रीमंतांसाठी आणि भाजप शासित सरकारांसाठी सर्वसामान्य जनतेचा जीव हा किड्यामुंग्यांसारखा झालाय. कुणीही यावं आणि चिरडून जावं. त्यामुळे जनते हो, तुम्हीच विचार करा. अशा भाजपच्या विचारांना निवडून देणं, त्यांना समर्थन देणं म्हणजे आपल्या मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं आहे. पुन्हा जर भाजपच्या हाती सत्ता दिली तर भाजपशी लागेबंद असणारी ही श्रीमंतांची मुलं महाराष्ट्रात रस्त्यावर प्रत्येकाचा जीव घेत हैदोस घालतील हे मात्र नक्की.